नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत गावरान ठेचा ही रेसिपी शेअर करणार आहे. मी ह्या मिरच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतल्यात, आता भाजून घेईल. मिरच्या छान कमी गॅसवर भाजून घ्यायच्या. यात थोडं तेल घालून घेऊ. मिरच्या नरम होण्यासाठी याला झाकण ठेवून घेऊ. तेल घातल्यावर मिरच्या अंगावर उडून येतात, त्यामुळे झाकण ठेवून त्याला थोडंसं नरम झालं की काढून घ्यायचं. आता ठेशासाठी थोडेसे शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाण्यामध्येच थो आपण ठेशासाठी निवडलेला लसण घालायचा. हे छान परतून घ्यायचं. शेंगदाणे व लसण छान भाजलाय, काढून घेऊ. भाजलेल्या मिरच्या, शेंगदाणे, लसूण व कोथिंबीर हे सर्व आता वाटून घ्यायचं. शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर हे सर्व एकत्र घालायचं, त्यामध्ये मीठ घालायचं. आता हे वाटून घेऊ. थोडं ओबडधोबड वाटून घ्यायचं. तयार आहे आपला झणझणीत गावरान ठेचा. याची चव एक शेंगदाणे घातल्यामुळे खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की करून पहा. हा ठेचा भाकरी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासोबत माझ्या आईने मला शिकवलेली पीठ वांग ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: वांगे स्वच्छ धुवून कट करून घेतली, कोथिंबीर, कढीपत्ता, लसण, ठेचा वाटून घेतलेला आणि हे बेसन पीठ. चला आपण भाजी बनवू. मी माझी प्रत्येक भाजी ही कमी असेल ती कुकरमध्येच बनवते, कारण लवकर शिजून तयार होते. तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यात तिखा जिरं घालून घ्यायचं.
नंतर यात कढीपत्ता व लसूण घालायचा. मी फोडणीत लसूण कमी घातला कारण ठेच्यामध्ये मी लसूण घातलेला आहे. नंतर यामध्ये आपण ठेचा घालून घ्यायचा. ठेचा घालून छान परतून घ्यायचं. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, यामुळे भाजीला चव छान येते. वांगे घालून घ्यायचे. वांगे छान परतून घेऊन त्यात हळद घालायची. वांगे छान परतून घेतली की यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालून परतून घ्यायचं. नंतर बेसन पिठामध्ये पाणी घालून याची पेस्ट बनवून त्यात घालून घ्यायची. ही पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. याला छान मिक्स करून घ्यायचं व आपल्याला हवे तसं रस्सा तुम्ही यामध्ये पाणी घालायचं. पाणी घालून घ्यायचं व नंतर यात मीठ घालायचं. हे छान मिक्स करून कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. राहिलेली कोथिंबीर घालून घ्या. कमी गॅसवर तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. कुकर थंड झाले, आपण आता उघडून पाहू. ही पहा आपली भाजी तयार आहे. काही जणांना वाटतं कुकरमध्ये भाज्या बनवल्या की त्याला तेल दिसत नाही. हे पाहू शकता तुम्ही, भाजीला तेल आलेलं आहे, म्हणजे सुटलेलं आहे. असं काही नाही आहे की कुकरमध्ये भाजी बनवली की भाजी तेल म्हणजे सगळं निघून जाते. उलट कुकरमध्ये भाजी कमी वेळात बनवून तयार होते व आपला वेळही वाचतो.
अशी ही पीठ वांग्याची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही मसाला न वापरता, एखाद्याला मसाले जमत नाहीत तर ही भाजी खरंच खूप छान लागते, एकदा नक्की करून पहा. चला तर मग या जेवायला ठेचा, वांग्याची भाजी, पोळी व घरी बनवलेलं ताक. जर तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा.